नमस्कार, मी प्राध्यापक अविनाश कांबळे आणि तुम्ही पाहत आहात अभिनव स्टडीज. आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत व्हेनेझुएलाच्या कार्यकर्त्या मारिया कोरीना माचादो यांच्याबद्दल, ज्यांना 2025 सालचा शांततेचा नोबेल पुरस्कार जाहीर झाला आहे. मारिया माचादो यांना हा सन्मान व्हेनेझुएलाच्या जनतेसाठी लोकशाही हक्कांसाठी केलेल्या न थकता लढ्याबद्दल आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे न्याय्य व शांततामय संक्रमण साध्य करण्यासाठीच्या त्यांच्या प्रयत्नांबद्दल प्रदान करण्यात आला आहे. मारिया कोरीना माचादो यांचा जन्म 7 ऑक्टोबर 1967 रोजी काराकास, व्हेनेझुएला येथे झाला. त्या तिसऱ्या Marquis of Toro Sebastian Jose Antonio Rodriguez del Toro व अस्कानिओ यांच्या वंशज आहेत. त्यांच्या आई कोरीना पॅरिस्का मानसशास्त्रज्ञ होत्या आणि वडील हेनरिक माचादो झुलोआगा हे प्रसिद्ध स्टील उद्योगपती होते. मारिया या त्यांच्या चार मुलींमधील सर्वात मोठ्या आहेत. शिक्षणाबद्दल बोलायचे झाले तर मारिया माचादो यांनी आंद्रेस बेलो कॅथलिक विद्यापीठातून औद्योगिक अभियांत्रिकीची पदवी घेतली आहे आणि काराकासमधील IESA संस्थेमधून वित्तशास्त्रात पदव्युत्तर पदवी प्राप्त केली आहे. 2009 साली त्या येल विद्यापीठाच्या वर्ल्ड्स फेलोज प्रोग्राममध्ये सहभागी झाल्या. हा कार्यक्रम जगभरातील नेतृत्वक्षम व्यक्तींना प्रशिक्षण देतो. मारिया माचादो यांनी व्हेनेझुएलामधील वाढत्या हुकुमशाही विरोधात लोकशाहीसाठीचा संघर्ष नेतृत्व केला आहे. 1992 साली त्यांनी अथेनिया फाउंडेशनची स्थापना केली, जी काराकासमधील रस्त्यावर राहणाऱ्या आणि अनाथ मुलांच्या कल्याणासाठी कार्य करते. यानंतर त्या सुमाते या संस्थेच्या संस्थापकापैकी एक झाल्या, जी मुक्त आणि निष्पक्ष निवडणुका, मतदार प्रशिक्षण आणि निवडणूक निरीक्षण यासाठी कार्य करते. 2010 साली त्या राष्ट्रीय सभेसाठी विक्रमी मतसंख्येसह निवडून आल्या, पण 2014 साली शासनाने त्यांना पदावरून काढून टाकले. सध्या त्या Vente Venezuela या विरोधी पक्षाचे नेतृत्व करतात आणि 2017 साली त्यांनी Soy Venezuela या संघटनेच्या स्थापनेत योगदान दिले, जी देशातील लोकशाही समर्थक गटांना राजकीय भेदांपलीकडे एकत्र आणते. 2023 साली त्यांनी 2024च्या अध्यक्षीय निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केली. 2023 साली त्यांना 2024च्या अध्यक्षीय निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर केली, परंतु शासनाने त्यांना निवडणूक लढविण्यास बंदी घातली. त्यामुळे त्यांनी विरोधक उमेदवार एडमुंडो गोन्झालेस उरुर्टिया यांना पाठिंबा दिला.
विरोधकांनी व्यापक जनआंदोलन केले आणि पुराव्यासह दाखवून दिले की तेच खरे विजेते होते. परंतु शासनाने स्वतःचा विजय घोषित करून सत्तेवरील पकड आणखी घट्ट केली. मारिया माचादो यांना नोबेल शांतता पुरस्कार मुख्यतः व्हेनेझुएलामधील लोकशाहीला पुढे नेण्यासाठीच्या त्यांच्या प्रयत्नांसाठी प्रदान करण्यात आला आहे. परंतु हा सन्मान केवळ त्यांच्यासाठी नाही, तर लोकशाही, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि मानवी हक्कांवर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकासाठी एक प्रेरणा आहे. कारण लोकशाही म्हणजे स्वतःचे मत मोकळेपणाने व्यक्त करण्याचा हक्क, मतदानाचा हक्क आणि निवडून आलेल्या शासनात प्रतिनिधित्वाचा हक्क. हीच राष्ट्रांतर्गत आणि राष्ट्रांमधील शांततेची खरी पायाभूत रचना आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अभिनव स्टडीजच्या पुढील भागात.